वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूरमधील नागेश्वर महादेव मंदिरापासून दरवर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी गायमुखला जाण्यासाठी कावड यात्रेला सुरुवात झाली. आमदार शिरीषकुमार नाईक, आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित आणि नवापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे यांच्या हस्ते मंदिरात आरती करण्यात आली. त्यानंतर कावड यात्रेसाठी कलश पूजन करण्यात आले. या मान्यवरांनी कावड कलशाची विधिवत पूजा केली आणि अनेक शिवभक्तांना रुद्राक्ष वाटप केले. हर हर महादेवच्या जयघोषात शिवभक्तांनी जवळपास चोवीस किलोमीटर दूर असलेल्या गायमुखच्या दिशेने आपली यात्रा सुरू केली. शहरातील विविध भागामधून मार्गक्रमण करत भक्तांनी हर हर महादेवचा जयघोष करत सहभाग घेतला. यात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या भक्तांसाठी रस्त्यात अनेक ठिकाणी पाणी आणि फळांची व्यवस्था करण्यात आली. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक, आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, राजू गावित, हेमंत जाधव, हेमंत पाटील, शंकर दर्जी आणि इतर अनेक शिवभक्त उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवा.